बिल्डिंगचा वडापाव खातोय, फेमस श्री समर्थ कृपा वडापाव, एकदम मस्त मिळतो. आणि इथून आता आपली जर्नी स्टार्ट झाली आहे आणि आपण कुठे जाणार आहोत ते मी आता सांगणार नाहीये.
मग तिकडे गेले.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलीच पाहिजे. तर बऱ्याच दिवसांनी व्लॉग आणि माझे शब्द मलाच ऐकायला खूप छान वाटतंय.
माझ्यात नसलं.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल इतक्या दिवसांनी आता आता सगळे व्लॉग म्हणजे कसं काय आणि कुठे काय जातायत. तर हो, आपण आज फिरायला जाणार आहोत. आता आहोत इथे, इथे जो बाजूला दिसतोय तो ओल्ड मुंबई पुणे हायवे, बघून घ्या. आणि आता एक्झॅक्ट मी उभी आहे ते लोकेशन आहे चौक, आणि हे इकडे जे दिसतंय ते आहे मोराबे धरण,
मोरबे डॅम.
मोरबे डॅम.
हा कर्जतला जातो ना रोड?
आणि हा रोड जातोय कर्जतला. तर तुम्हाला आता सगळ्यांना वाटेल की आपण जातोय कर्जतला, तर नाही, आता आपण कर्जतला जात नाही आहोत, तर आपण जातोय आज मस्त माथेरानला. ये चला तर मग मजा करणार आहोत आपण आज खूप जास्त. चला चला फास्ट, ऊन यायच्या आधी पोहोचायचंय, चला. Oh my God,
Continue on Neral, Matheran Road for seven kilometers.
Jumapatti railway station, Jumapatti, Jummapatti. Wow, ज्युपिटर घेऊन माथेरानचा प्रवास. आणि वरती चढतोय तर मला जास्त भीती वाटायला लागली आहे. नेरळवरून माथेरानला जाणारी टॉय ट्रेन पण चालू आहे. तर आता आम्ही जस्ट रोडने वर जाताना एका ठिकाणी साऊंडचा मोठा आवाज आला, तर आम्ही इथे गाडी साईडला घेऊन थांबलोय आणि बघूया आता ट्रेन येते का.
आणि आता आणि आपण ट्रेन येतो.
आली आली.
ऋषीची रिॲक्शन बघायची आहे.
आली Mummy train.
ओ हो, पकड ह्याला,
ट्रेन.
थांब ना.
रिशा, हात दाखव, हात दाखव. बाय कर, बाय कर.
बाय कर ऋषी, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर.
वाव.
आम्ही कुठे चालली? एक लाईट आहे, एक लाईट.
मी हिने गेलीच नसती, फुकट सोडलं तरी. तर माझी पण घे शूटिंग, मी सांगते, मी नाही गेलीच नसती. मी या ट्रेनने नेरळवरून माथेरानला गेलेच नसते, फुकट नेलं असतं तरी, कारण की ती पूर्ण डोंगराच्या कडेकडेने अशी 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 वर येते.
नेवार.
नाही हा, आता अमनदूतवरून पुढे माथेरानला जाऊ शकते तिकडे वरपर्यंत, पण इकडे नाही.
ऋषी चल बघ, वरती गेले तिकडे, माथेरानलाच गेले.
बाय बाय.
पप्पा वरती ट्रेन.
हा
जायचंय जायचंय. फायनली सगळा एकदम घाटाचा प्रवास करून पोहोचलोय आता माथेरानला. आणि इथे आपले आता ज्युपिटर पार्क करूया, कारण की इथे एक सेशन आहे पे अँड पार्क. हे बघा सगळी घोड्यांची लाईन मस्त.
ती जी आले ना खालून तीच ट्रेन पुढे जाणार आहे, ऐकलं?
वाव, थंडी वाजते.
ट्रेन
आता इकडे अमन लॉजवरून वरती माथेरानला जायला आम्हाला बारा सत्तेचाळीसची ट्रेन आहे. ऋषी एक्सायटेड आहेस ट्रेनने जायला? ऋषीला ट्रेनमध्ये बसायचंय.
अगो अगो
ऋषी फर्स्ट क्लास कुठला आहे?
दहा अकरा.
नाही नाही.
ते बघ काय डोळ्यामधून तिकडे जाणार आहे.
ऋषा हाय कर. ऋषी मायरा, आता बस ना, तू बस ना.
बस ना आता. टॉय ट्रेनचा ऋषीचा प्रवास आता झालाय आणि मन पण शांत झालंय ऋषीचं आणि आमचं सुद्धा. बऱ्याच वर्षांनी खूप मस्त प्रवास आहे. हा. माथेरान, माथेरान, माथेरानला, माथेरान. काय चालू आहे? अरे नाकातला
काय रे, कुठे झालायस? काय करतोयस हे?
झोका घेत.
चल जेवायला जाऊया, भूक नाही. चल जेवायला चल.
चला
लंचला.
लंचला. माथेरानला आल्यानंतर हॉटेल प्रीतीमध्ये थांबलोय आम्ही. हॉटेलचे रिव्ह्यू तुम्हाला नंतर देईलच मी. आणि इकडे मस्त आता लंच करतोय. लंचमध्ये मस्त फ्लॉवरची भाजी, डाळ, छोले भटुरे, असं छान छान सगळं सलाड, पुरी, चपाती मस्त मस्त आहे.
विषय इकडे बघ.
ऋषीवरती बघ,
खायला सुरुवात कर.
भरवायला भरवायला सुरुवात
भूक लागली, भूक लागली.
नंतर बोलूया.
कर मम्मी, मम्मी भरवायला सुरुवात कर.